नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुंबई उच्च न्यायालय शिपाई पदाकरिता सराव पेपर. तर पहिला पेपर आज आपण 30 मार्काचा बघणार आहोत, कारण की शिपाईला हे 30 गुण असतात, म्हणून आपण आज 30 प्रश्न बघूया. प्रश्न आहे, भारताच्या पहिला महिला राष्ट्रपती कोण होत्या? त्याचं बरोबर आन्सर असणार आहे प्रतिभा पाटील. कोण? प्रतिभा पाटील. प्रश्न 2 नंबर, पोवाडा हा महाराष्ट्रातील टिंबटिंब प्रकार आहे. तर पोवाडा हा महाराष्ट्रातील कोणता प्रकार आहे मित्रांनो? संगीताचा प्रकार आहे. प्रश्न तिसरा, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? घटना समितीचे अध्यक्ष होते तुमचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रश्न चौथा बघूया. मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंडपीठ आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंडपीठ आहेत? तर 4 खंडपीठ आहेत. किती? 4. तुम्हाला माहितीच असेल, एक आपला मुंबई आहे, त्यानंतर दुसरं आपलं छत्रपती संभाजीनगर आहे, तिसरं आपलं पणजी आहे आणि चौथा आता तयार झालेले ते कोल्हापूर. पुढं प्रश्न पाचवा, केसरी वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? केसरी या वृत्तपत्राची सुरुवात बाळ गंगाधर टिळक यांनी केली होती. कोणी केली होती? बाळ गंगाधर टिळक यांनी केली होती. पुढं प्रश्न सहावा, प्रश्न सहावा, पंढरपूर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? पंढरपूर हे कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर प्रश्न सहावाचे उत्तर असणार आहे तुमचं भीमा. काय असणार आन्सर असणार आहे? भीमा. पंढरपूर हे भीमा नदीच्या काठी वसलेलं आहे. प्रश्न सातवा, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र टिंबटिंब इथं आहे. केंद्रीय कापूस संशोधन केंद्र टिंबटिंब इथं आहे. त्याचं उत्तर असणार आहे मित्रांनो नागपूर. काय असणार आहे? नागपूर. प्रश्न आठवा, वंदे मातरम गीत या कादंबरीतून घेतलेले गेलेले आहे. वंदे मातरम गीत टिंबटिंब या कादंबरीतून घेतलेले आहे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, याचा आन्सर असणार आहे तुमचं ए, आनंद मठ. काय असणार आहे? आनंद मठ. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. भूकंपाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? भूकंपाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? प्रश्न नववा, याचं राईट आन्सर असणार आहे मित्रांनो रिएस्टर. काय असणार आहे? रिएस्टर. प्रश्न बघूया नेक्स्ट, दहावा प्रश्न, दासबोध काय प्रश्न बघूया. प्रश्न 11वा, कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव काय होते? कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव काय होते? त्याचं राईट आन्सर असणार आहे तुमचं केशव सुत. काय असणार आहे? केशव सुत. तर 11 प्रश्न झाले. पुढे 12वा प्रश्न करूया लगेच. 12वा प्रश्न आहे, लसीकरणाने पुढीलपैकी कोणता रोग नियंत्रण करता येत नाही? लसीकरणाने पुढीलपैकी कोणता रोग नियंत्रण करता येत नाही? त्याचं उत्तर असणार आहे मधुमेह. काय असणार आहे उत्तर? मधुमेह.
प्रश्न 13वा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? तर आपले महात्मा फुले यांना ओळखले जाते. राज्यसभेचे प्रश्न 14वा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात. कोण असतात? उपराष्ट्रपती हे असतात. हत्ती पाय रोग कशामुळे होतो? हत्ती पाय रोग हा कशामुळे होतो? प्रश्न 15वा. तर कुमी यामुळे होतो. कशामुळे होतो? कुमी यामुळे. नेक्स्ट प्रश्न बघूया 16वा. 16. आता तुमचं मराठी व्याकरणचे काही प्रश्न आहेत. मराठी वर्णमालेतील अ पासून तर औ पर्यंतच्या वर्णांना टिंबटिंब असे म्हणतात. काय प्रश्न केला मित्रांनो? मराठी वर्णमालेतील अ पासून ते औ पर्यंत वर्णांना टिंबटिंब म्हणतात. तर काय म्हणतात? स्वर म्हणतात. काय म्हणतात? स्वर म्हणतात. प्रश्न 17वा, मराठी भाषेत लेखन टिंबटिंब लिपीत केले जाते. तर मराठी भाषेचे लेखन टिंबटिंब लिपीत केले जाते. तर कोणती लिपी असेल ती? देवनागरी. कोणती? देवनागरी. पुढं प्रश्न 18. प्रश्न 18वा, केसाने गळा कापणे. केसाने गळा कापणे या वाक्यप्रचारचा अर्थ काय? तर या वाक्यप्रचारचा अर्थ आहे संपविणे. म्हणजे केसाने गळा कापणे म्हणजे काय? एखाद्याला फसवणे. ओके. प्रश्न 19वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला होता मित्रांनो? तर 1927ला. केव्हा केला होता? 1927ला. नेक्स्ट प्रश्न बघूया. भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर कोणतं आहे? तर भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर आहे तुमचं चंदीगड. कोणतं आहे? चंदीगड. प्रश्न 21वा, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन हा तुमचा 5 जूनला साजरा केला जातो. 5 जूनला साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन 22वा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात कोण प्रधान होते? काय प्रश्न आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात कोण प्रधान होते? तर याचं तुमचं राईट आन्सर आहे मोरो त्र्यंबक पिंगळे. कोण होते? मोरो त्र्यंबक पिंगळे. प्रश्न 23वा, राज्यपालची निवड कोण करतं? तर राज्यपालची निवड मित्रांनो कोण करतं? आपले राष्ट्रपती. कोण करतं? राष्ट्रपती. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? प्रश्न 24वा, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते मित्रांनो? मोठा बोंडोरा. कोणता? मोठा बोंडोरा. पुढील, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जास्त धातुके आढळतात? महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात जास्त धातुके आढळतात? तर सर्वांना याचं उत्तर माहिती असेल. काय? ए, नागपूरला. काय मित्रांनो? नागपूरला.
भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत? तर भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य दिले आहेत मित्रांनो? 11. किती दिले आहेत? 11. नेक्स्ट क्वेश्चन, शिरोडा समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्यात आहे? शिरोडा समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं राईट आन्सर असणार आहे सिंधुदुर्ग. काय असणार आहे? सिंधुदुर्ग. नेक्स्ट, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात अजिंठा लेण्या आहेत? महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात अजिंठा लेण्या आहेत? तर औरंगाबाद. कुठं आहेत? औरंगाबाद. आता आपले याचं नाव बदलून आपलं काय केलंय? छत्रपती संभाजी महाराज. ओके. पुढं प्रश्न 29वा, महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा कोणती? तर महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा कोणती मित्रांनो? सर्वांना माहिती आहे, आपली मायबोली मराठी. ओके. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर या 30व्या प्रश्नाचे उत्तर असणार आहे तुमचं शिवनेरी. काय आन्सर असणार आहे? शिवनेरी. तर या पद्धतीने आपण पूर्ण 30 प्रश्न केलेले आहेत शिपाई पदासाठी. तर आपण नेक्स्ट टाइमला प्रश्न क्रमांक दुसरे आणूया आणि त्या पण याच पद्धतीने आपण सॉल्व्ह करूया. तर भेटूया नेक्स्ट लेक्चरला. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.